महाराष्ट्रात निवडणूक म्हणजे उत्सव, पण यंदा हा उत्सवच अचानक थांबलाय. प्रचाराचा आवाज शिगेला पोहोचलेला, झेंड्यांनी गाव शहर रंगलेलं, कार्यकर्त्यांच्या डोळ्यात जिंकण्याचं स्वप्न पेटून उठलेलं आणि अगदीच त्या क्षणी निवडणूक आयोगानं एकाच झटक्यात ब्रेक मारला. वीसहून अधिक नगरपालिकांची निवडणूक थेट स्थगिती आणली गेली. जिथे उमेदवारांनी विजयाच्या रणगर्जना दिल्या होत्या तिथे आता गोंधळाचं, संभ्रमाचं ढग दाटून आलेले आहे. राज्यभर एकच चर्चा सध्या सुरू आहे, निवडणुका अचानक पुढे का ढकलल्या गेल्या? हा न्यायालयीन प्रश्न होता की यामागे काहीतरी राजकीय गणित आहे. मतदारांच्या हातातील मतदानाची तारीख एका दिवसात बदलून गेली आणि पक्षांनी वर्षानुवर्ष आखलेली रणनीती अक्षरशः कोसळली. मंगळवेढा, बारामती, तळेगाव, धाराशिव, घुग्घुस, नेवासा, पाथर्डी, बाळापूर अशा एक ना अनेक संपूर्ण राज्यातील निवडणुकीचा नवा नकाशा तयार होतो. प्रचार करून थकलेल्या कार्यकर्त्यांना आता पुन्हा एकदा मैदानात उतरावं लागतं. जिथे भावनिक लाट तयार झाली त्या ठिकाणी आता ती पुन्हा उभी राहील का? जिथे विजयाचा आनंद पक्का झाला होता तिथे आता समीकरण उलटतील का? आणि सर्वात मोठा प्रश्न, या स्थगितीमुळे कोणाचं नुकसान होणार आणि कोणाचं गुपचूप फायद्याचं बी रोवलं जाणार? ही स्थगिती फक्त तारीख बदलत नाही, ती महाराष्ट्राच्या स्थानिक राजकारणाचा सगळाच खेळ पुन्हा एकदा उलगडते. नेमकं कुठल्या ठिकाणच्या निवडणुका या लांबणीवर पडल्यात तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेल्या असताना अचानक घेतलेल्या एका निर्णयानं संपूर्ण राज्यातील सुमारे वीस नगरपालिकांमध्ये खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोगानं न्यायालयाने प्रलंबित प्रकरणं, तांत्रिक चुका, नामांकनातील वाद आणि अपील प्रक्रियेच्या कारणास्तव विविध जिल्ह्यातील काही नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या प्रभागातील मतदान पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानं कार्यकर्त्यांच्या उत्साहावर अक्षरशः पाणी फिरलं असून काही ठिकाणी रोषाची भावना पाहायला मिळत आहे. दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीची जंगी रणशिंग फुंकल्यानंतर सर्वत्र प्रचाराचा जोर वाढला होता. पण मतदानाच्या अवघ्या काही दिवसाआधी निवडणुका लांबणीवर गेल्यानं उमेदवारांपासून पक्षापर्यंत आणि गावागावातील मतदारांपर्यंत चर्चांना उधाण आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा नगरपालिका ही या निर्णयाचा सर्वात मोठा केंद्रबिंदू ठरलेली आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या नामांकनाबाबत न्यायालयीन वाद प्रलंबित असल्यामुळं काही दिवसांपूर्वीच निवडणुकीला स्थगिती देण्यात आली होती. सत्तावीस नोव्हेंबरला न्यायालयीन आदेश आल्यानंतर अखेर मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीचा सुधारित कार्यक्रम प्रसिद्ध करण्यात आलाय. दहा डिसेंबर पर्यंत माघार घेण्याची मुदत आहे.
अकरा डिसेंबरला अंतिम उमेदवारांची यादी आणि वीस डिसेंबरला मतदान, तर एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. म्हणजे संपूर्ण निवडणूक यंत्रणेला पुन्हा एकदा नव्यानं तयारीला लागावं लागणार आहे हे निश्चित झालंय. आधीच प्रचंड तापलेल्या स्पर्धेला आता काहीशी विलंबनाची जोड मिळालेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, पांढरकवडा आणि वणी येथे काही प्रभागात त्रुटी निर्माण झाल्यामुळं निवडणुकीचा कार्यक्रम हा बदलावा लागलेला आहे. येथील काही उमेदवारांनी अपील दाखल केल्यामुळं आणि निवडणूक आयोगानं नव्या तारखा दिल्यामुळं वीस डिसेंबरला मतदानाची शक्यता जास्त आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अधिकृत निवेदन न आल्यामुळं मतदार आणि राजकीय कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम वाढलाय. प्रचार सुरू असूनही मतदान कधी होणार याबाबत ठोस माहिती नसल्यानं अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात तर परिस्थिती आणखीन गुंतागुंतीची बनलेली आहे. जिल्ह्यातील बारा पैकी तब्बल चार नगर परिषदांच्या निवडणुका थेट पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत. कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी येथे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार न्यायालयात प्रलंबित अपीलमुळे निवडणुका थांबल्या. एवढंच नाही तर सात नगरसेवक पदांबाबतही न्यायालयीन वाद असल्यानं तेथेही मतदानाला ब्रेक लागलेला आहे. आता सुधारित कार्यक्रम दहा डिसेंबर पर्यंत अर्ज माघारीची मुदत आहे. वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी असा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. कार्यकर्ते महिनाभर प्रचारानं थकले असताना झालेल्या या बदलानं ते अक्षरशः गोंधळलेले आहेत. धाराशिवमधल्या नगरपालिकेतही अशीच परिस्थिती आहे. प्रभाग क्रमांक दोन अ, सात ब आणि चौदा ब या तीन जागांवर न्यायालयीन कारणास्तव स्थगिती देण्यात आलेली. अखेर एकोणतीस नोव्हेंबरला रात्री उशिरा सुधारित कार्यक्रम जाहीर झाला. चार डिसेंबरला कार्यक्रम जाहीर झाला आणि दहा डिसेंबरला माघार घेण्याचा, अकरा डिसेंबरला चिन्ह वाटप, वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबर रोजी निकाल अशा नव्या तारखा आता निश्चित झालेल्या आहेत. निवडणूक रद्द का झाली, कधी होणार अशा प्रश्नांनी नागरिकांपासून उमेदवारांपर्यंत सर्वांच्या मनात संभ्रमाचे ढग दाटून आलेले होते. चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस नगर परिषदेची निवडणूक पुढे ढकलण्यात आली असून चार ते वीस डिसेंबर दरम्यान पुन्हा प्रक्रिया राबवली जाणार आहे. याशिवाय गडचांदूर आणि मूल नगर परिषदातील काही प्रभागांमध्ये उमेदवारांनी अपील दाखल केल्याने निवडणूक पुढे ढकलावी लागणार आहे. मतदारांमध्ये अस्वस्थता असूनही या ठिकाणी राजकीय समीकरणांचा ताळमेळ पुन्हा बसवावा लागणार आहे. अकोला जिल्ह्यातील बाळापूर नगरपालिकेची संपूर्ण पंचवीस जागांची निवडणूक स्थगित झालेली आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर प्रलंबित याचिका असल्याने ही कारवाई करण्यात आलेली आहे. आता येथे वीस डिसेंबरला मतदान आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. या निर्णयानं राजकीय पक्षांनी आखलेली संपूर्ण रणनीती बदलण्याची वेळ आली असून कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड आणि धर्माबाद नगरपालिकांच्या निवडणुका देखील पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी देखील तेवीस डिसेंबरला मतदान आणि चोवीस डिसेंबरला निकाल जो आहे तो जाहीर केला जाणार आहे. भोकर, कुंडलवाडी आणि लोहादे या नगर परिषदांमध्येही एकेका जागेवरही स्थगिती आलेली आहे. उमेदवारांना पुन्हा नव्यानं प्रचार योजावा लागत असल्याने मनात खदखद आणि नाराजी वाढल्याचं चित्र आहे. सर्वात मोठा धक्का मात्र पुणे जिल्ह्याला बसलेला आहे. मावळ तालुक्यातील तळेगाव आणि लोणावळा नगर परिषदांच्या बारा जागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली. तळेगावमध्ये राजकीय वर्चस्वासाठी सुरू असलेल्या स्पर्धेला या निर्णयानं जबर धक्का बसला. अजित पवार गटातील आमदार सुनील शेळकेंचे बंधू सुदाम शेळके उभे असलेले प्रभाग क्रमांक आठ ब ची निवडणूक देखील पुढे ढकलल्यानं राजकीय चर्चा मात्र चांगल्याच रंगल्याचं पाहायला मिळतं. यामुळं एकोणतीस डिसेंबरला मतदान होणार आहे. यातील स्नेहा खांडगे या प्रभाग क्रमांक सात अ मधून बिनविरोध निवडून आलेल्या होत्या, पण आता संपूर्ण प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह येऊन त्या ठिकाणी त्यांचं आनंद स्वप्न जो होता तो क्षणात कोसळल्याचं पाहायला मिळतंय. बारामती नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासह सात प्रभागांची निवडणूक स्थगित करण्यात आली. न्यायालयीन प्रलंबित प्रकरण पाहता वीस डिसेंबर ही नवीन थेट मतदानाची तारीख जाहीर झालेली आहे. बारामती सारख्या राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणी निवडणूक पुढे ढकलली जाणं म्हणजे राजकीय समीकरणांची नव्यानं युद्धरेषा निर्माण होण्यासारखं असल्याचं मत राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केलं. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषदेची निवडणूकही न्यायालयीन वादांमुळे स्थगिती करण्यात आलेली आहे. नगरसेवक पदाच्या दोन उमेदवारांसह नगराध्यक्ष पदावर देखील अपील दाखल झाल्यानं या ठिकाणी निवडणूक आयोगानं सुधारित कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याचं जे नामांकन आहे किंवा मतदान आहे ते वीस डिसेंबरला मतदान होणार आहे आणि एकवीस डिसेंबरला मतमोजणी असा कार्यक्रम या ठिकाणी निश्चित झालेला आहे. त्यामुळं आकाश सुखदेव राऊत यांच्या नामांकनाबाबत न्यायालयानं दिलेल्या निर्णयामुळं या ठिकाणी नवं राजकीय चित्र तयार होणार आहे. एकूण सांगायचं झालं तर राज्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर निवडणूक स्थगितीचा निर्णय हा अभूतपूर्व मानला जातोय. काही ठिकाणी न्यायालयीन प्रक्रिया वेळेत पूर्ण न झाल्यानं, काही ठिकाणी तांत्रिक त्रुटीमुळं, तर काही ठिकाणी नामांकनातील विवादामुळं निवडणूक आयोगाला मोठा निर्णय हा घ्यावा लागलेला आहे. पण या निर्णयाचा परिणाम थेट राजकीय पक्षांच्या रणनीतीवर, उमेदवारांच्या मनोधैर्यावर आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहावर होताना दिसून येतो. गावोगावी याच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. त्यामुळं ठरलेल्या या प्रकरणात आता दोन डिसेंबरच्या मतदानाबरोबरच वीस, एकवीस, तेवीस आणि एकोणतीस डिसेंबर याही तारखा तितक्याच महत्त्वाच्या ठरणार आहेत. सध्या तर एवढं स्पष्ट आहे, या निवडणुकीचा मोर्चा जितका कठीण आहे तितकाच आता लांबलेला देखील आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील राजकीय नकाशा या नव्या तारखेनंतरच ठरेल. पण बाकी मंडळी, आता निवडणुका पुढे ढकलल्या आहेत, तुमचा उत्साह शिगेला पोहोचलेला असताना ऐनवेळी पुढे ढकललेल्या या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.